Hello Sakhi, आज आपण बनवणार आहोत chicken dum biryani. आणि जर का तुम्ही अशा पद्धतीने ही chicken dum biryani घरी बनवली तर हॉटेलची चव तुम्ही नक्कीच विसराल. तर चला तर मग सुरुवात करूया. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण बनवणार आहोत chicken dum biryani.
लय भारी. तर लगेच सांगू चालू बिर्याणी खायला.
तर chicken dum biryani बनवण्यासाठी मी एक किलो चिकन घेतलेले आहे. त्याच्यामध्ये चिकन मसाला ॲड करून घेते. त्यानंतर आपण याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला ॲड करून घेऊया. हे बघा, आपण शाही बिर्याणी मसाला ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जिंजर गार्लिक पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी एक चम्मच हळद टाकून घेते याच्यामध्ये. त्यानंतर लाल तिखट एक ते दीड चम्मच लाल तिखट टाकून घेऊया आपण. ज्या पद्धतीने तुम्हाला तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये धना पावडर टाकून घेऊया दीड चम्मच, अंदाजे मी दीड चम्मच घेतलेला आहे हा. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून मी याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ, तर यामध्ये मी मीठ ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी कस्तुरी मेथी, हे बघा कस्तुरी मेथी घेतलेली आहे, तीही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. यानंतर आपण याच्यामध्ये दोनशे ग दोन दोनशे पन्नास ग्रॅम दही ॲड करून घेऊया या पद्धतीने. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. सर्व चिकनच्या सर्व बाजूने आपण व्यवस्थित अशी ही मिश्रण लावून घेऊया. तर या पद्धतीने आपण हे दही आणि सगळं मिश्रण चिकनला व्यवस्थित असं लावून घेऊया. त्यानंतर मी एक लिंबू याच्यामध्ये पिळून टाकते, हे बघा. याच्यानंतर मी तळून घेतलेला कांदा तोही याच्यामध्ये ॲड करून घेते आणि छान असा व्यवस्थित हा पेस्टला लावून घ्यायचा.
एका साईडला मी बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी या पद्धतीने कांदा गोल्डन असा ब्राऊन करून घेतलेला आहे. ते बघा, या पद्धतीने हा करून घेतलेला आहे मी कांदा. आता आपलं चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण याच्यामध्ये एका साईडला पातेल्यामध्ये खडे मसाले टाकून पाणी बॉईल करून घेऊया. याच्यामध्ये मी लिंबाचे काही काप टाकलेले, तर या पद्धतीने आपण मीठही टाकून घेऊया. याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त टाकावं लागतं पाण्यामध्ये, जेणेकरून आपण हे पाणी काढून टाकल्यानंतर भाताला व्यवस्थित चव येईल. ते बघा, मी बासमती तांदूळ हा भिजत ठेवलेला होता एक तास. ते बघा, आपल्याला पाणीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये तांदळाला टाकून घेऊया. तांदळाला आपल्याला जास्त सेवन्टी सेवन्टी पर्सेंटच आपल्याला याला बॉईल करून घ्यायचं आहे. बघा, एक साईडला आपला तांदूळ होतोय झालेला आहे. त्याच्यानंतर आपण पातेल्यामध्ये तूप लावून घ्यायचं एका साईड एका पातेल्याला, ज्याच्यामध्ये आपल्याला चिकनला दम दम द्यायचा असेल तिथे. तर या पद्धतीने मी हे सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घेते. आता आपले मी चिकन आपण टाकल्यानंतर आपण याच्यावरून भाताचा थर लावून घेऊया. या पद्धतीने आपण असा भाताचा, आपले तांदूळ सत्तर टक्के बॉईल झालेले आहे. जास्त आपल्याला याला बॉईल करायचं नाही, कारण आपल्याला पुन्हा याला गॅसवर दम देण्यासाठी ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपण छान असा पूर्ण भात व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. त्यानंतर आपण जो ता कांदा तळून ठेवलेला होता तो याच्यावर छान असा सजवण्याचा छान असा टाकून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला वीस मिनिटासाठी याला गॅसवर ठेवायचं आहे आणि या पद्धतीने वीस मिनिटांनंतर आपली बिर्याणी तयार.